नमस्कार, आज आपण सफरचंद या विषयावर दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सफरचंद हे गोड आणि स्वादिष्ट फळ आहे. सफरचंद हे आरोग्यासाठी खूप महत्त्वपूर्ण फळ आहे. सफरचंदामध्ये व्हिटॅमिन आणि फायबर मोठ्या प्रमाणात असते. सफरचंद हे फळ आकाराने गोल व लाल रंगाचे असते. सफरचंदाच्या आत लहान बिया असतात. रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरला दूर ठेवा ही म्हण प्रचलित आहे. हे फळ प्रामुख्याने हिवाळ्यात येते.
सफरचंद पचनासाठी फायदेशीर आहे. सफरचंद हे विविध आजारांवर गुणकारी फळ आहे. निरोगी आरोग्यासाठी आपण नियमित सफरचंदाचे सेवन करायला हवे.